प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकर सध्या नॉट रिचेबल आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार केल्यानंतर pune पोलिसांनी तीन वेळा समन्स देऊन देखील जबाब नोंदवण्यासाठी त्या उपस्थित राहिल्या नाहीत. तर तेवीस जुलैपर्यंत पूजा खेडकरांना मसुरीतील प्रशिक्षण संस्थेमध्ये परतण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र तिथं देखील त्या पोहोचलेल्या नाहीत. त्यामुळे पूजा खेडकर गेल्या कुठे असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
ना पुण्यात ना मसुरीच्या ट्रेनिंग सेंटरला. upscचा आदेश डावलून वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर गेल्या कुठे असा प्रश्न उपस्थित होतोय. पूजा खेडकरांना चौकशीसाठी मसुरीच्या प्रशिक्षण केंद्रात बोलवण्यात आलं होतं. मात्र चौकशीआधीच पूजा खेडकर नॉट रिचेबल झाल्याची माहिती समोर आली आहे. सोळा जुलै रोजी महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी स्थगित करण्यात आला. सोळा ते एकोणीस जुलै बहात्तर तास वाशिमच्या विश्रामगृहात त्या थांबून होत्या. एकोणीस जुलैला upsc कडून गुन्हा दाखल होताच पूजा खेडकरांनी वाशिम सोडलं. वाशिम सोडल्यानंतर पूजा खेडकर नॉट रिचेबल झाल्या. पुण्यातही जबाब नोंदवण्यासाठी त्या पोहोचल्या नाहीत. तेवीस जुलैपर्यंत पूजा खेडकरांना मसुरीतील प्रशिक्षण संस्थेत परतण्याचे आदेश देण्यात आले. मात्र अद्याप पूजा खेडकर चौकशीसाठी दिलेल्या मुदतीत हजर झाल्या नाहीयेत. पूजा खेडकरांचा फोन बंद असल्याचीही माहिती मिळतीये. राज्यासह आता देशभरात चर्चेत असलेल्या पूजा खेडकर आणि कुटुंबियांच्या अडचणी आणखी वाढताना दिसतायत. पूजा खेडकरला आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी आई वडिलांनी खोटा घटस्फोट घेतल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मात्र या प्रकरणी आता दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांच्या घटस्फोटाची चौकशी करण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिले आहेत. दिलीप खेडकर यांच्या लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीच्या प्रतिज्ञापत्रात मनोरमा खेडकरांचा पत्नी म्हणून उल्लेख करण्यात आलाय. खेडकर कुटुंबियांच्या मालमत्तांचा ताबा दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकरकडे संयुक्तपणे असल्याची माहिती देखील समोर आली आहे. आपण असं गृहीत धरलं की पूजा खेडकरची आई मनोरमा दोन हजार तीन पासून दिलीप खेडकर पासून विभक्त झाल्यात. तरीही पूजा खेडकर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासाठी अपात्र होती. पूजाकडे सोळा हजार चौरस मीटर व्यावसायिक मालमत्ता आहे. नॅशनल सोसायटीमध्ये पंचेचाळीस लाखांचा नऊ हजार चौरस फूट भूखंड आहे. दोन हजार पाच मध्ये एक पूर्णांक पंचेचाळीस कोटींचा बंगला यासह महत्त्वपूर्ण मालमत्ता होत्या. लोकसभा निवडणुकीसाठी नुकत्याच दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार दिलीप मनोरमा खेडकर हे पती पत्नी आहेत.
हे प्रकरण एकमेव आहे असं राहिलेलं नाही, तर देशभरातून अनेक राज्यामधून मला फोन येत आहेत, एस एम एस येत आहेत, व्हॉट्सअप येत आहेत की अशा प्रकारची आणि अनेक प्रकरणंही भारतभरामध्ये. आरक्षणाचा मूळ असा हेतू असतो की ज्यांना त्याची गरज आहे त्यांनी लाभ घ्यावा आणि त्यांनी लाभ घेतल्यानंतर तो इतरांना मिळावा, परंतु इतरांच्या आरक्षणाचा लाभ चोरीच्या मार्गाने मिळवण्याचा उद्योग देशातले अनेक तरुण आणि अधिकारी सुद्धा करतायत.
पूजा खेडकर यांना अपंगत्वाचं प्रमाणपत्र देणारे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वायसीएम रुग्णालयातील डॉक्टर अडचणीत येण्याची शक्यता आहे. या प्रकरणी वायसीएम रुग्णालयाच्या डॉक्टरांसह पूजा खेडकरला मदत करणाऱ्या प्रत्येकाची सखोल चौकशी करावी असे आदेश pune जिल्हाधिकारी कार्यालयानं दिलेत. वायसीएम रुग्णालयानं पूजा खेडकरांना अपंगत्वाचं प्रमाणपत्र दिलं असून त्यात पूजा डाव्या गुडघ्यात कायमस्वरूपी सात टक्के आधू असल्याचं म्हटलंय. याच प्रमाणपत्राच्या आधारे पूजानं केंद्रीय दिव्यांग विभागाकडून अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवल्यानं या चौकशीला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. दरम्यान केंद्र शासनाच्या नियमावलीचं पालन करून पारदर्शकपणे प्रमाणपत्र दिल्याचं वायसीएम रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाबळेंनी म्हटलंय.
आता मी असं सांगू शकतो की त्यांनी दिलेलं जे प्रमाणपत्र आहे ते अगदी वाजवी आहे. सात टक्के प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे आणि ते कुठेही जॉब पर्पजसाठी किंवा एज्युकेशन पर्पजसाठी वापरलं जाऊ शकत नाही, कारण ते बेंचमार्क डिसॅबिलिटी या प्रकारात मोडत नाही.
पूजा खेडकरांनी दिव्यांग असल्याबाबत बनावट प्रमाणपत्र सादर केलं का? upsc परीक्षेमध्ये फायदा व्हावा यासाठी पूजा खेडकरांनी आपल्या आई-वडिलांचा घटस्फोट घेतला असल्याचा बनाव रचला का? आठ लाखांच्या आत उत्पन्न दाखवून नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळवलं का? त्यामुळे पूजा खेडकर खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत रुजू झाले आहेत का? असे अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.